योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज एकशे अठ्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र शनिदेवगाव येथे सुरू आहे. सोमवारी आमटीच्या प्रसादाचा शेवटचा दिवस होता. यंदा सप्ताहामध्ये भाविकांची प्रचंड गर्दी होती. यामुळे दररोज लाखो लिटर आमटी लागत होती. तर मंगळवारी एकादशीच्या दिनी फराळाची पंगत होणार आहे. खासदार संदीपान भुमरे, आमदार रमेश बोरनारे, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांच्यासह बोरनारे यांच्या मित्रपरिवारातर्फे फराळाची पंगत देण्यात येणार आहे. लाखो भाविकांसाठी मंगळवारी होणाऱ्या फराळाच्या पंक्तीचे नेमके नियोजन कसे आहे याबाबत हरिभक्तपरायण मधुकर महाराज व आमदार रमेश बोरनारे यांनी माहिती दिली आहे.
सप्ताह आहे. त्या सप्ताहात आज जवळजवळ पाचवा दिवस आहे कार्यक्रमाचा. आतापर्यंत लाखो लिटर आमटी आणि जवळजवळ पाचशे ते सातशे गावांच्या भाकरीचा महाप्रसाद या ठिकाणी आलेला आहे. आणि आता आमची जी बैठक चालू आहे ती बैठकीचं नियोजन असं आहे की उद्याचं एकादशी आहे. एकादशीचा जो महाप्रसाद आहे ते वैजापूरचे लोकप्रिय आमदार आदरणीय रमेश पाटील बोरनारे सर आणि संभाजीनगरचे खासदार आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब यांची उद्याची एकादशीची पंगत आहे. आज योगायोगाने सप्ताह कमिटीने आणि आमदार साहेब पण या ठिकाणी उपस्थित आहे. उद्या महाप्रसादाचं नियोजन असं असं झालं की तीनशे क्विंटल साबुदाणा आणि दीडशे क्विंटल भगर हे सर्व एकत्र आम्ही करतोय आणि त्याच पद्धतीनं लागणारे बटाटे असतील, लागणारे शेंगदाणे असतील, त्यांचं आम्ही सगळं नियोजन करतोय. आता काही दीडशे दोनशे क्विंटल साबुदाणा या ठिकाणी येऊन पडलेला आहे. वैजापूरून आता गाडी राहिलेली शंभर क्विंटल साबुदाणा पण या ठिकाणी पोहोचतोय. दीडशे क्विंटल भगर पण या ठिकाणी आलेली आहे. पण अगदी व्यवस्थित नियोजन चालू आहे आणि कमिटी आणि सप्तकृषी गेल्या सहा महिन्यापासून म्हणण्यापेक्षा सहा महिन्यापासून ते रात्रंदिवस झटत आहे आणि या ठिकाणी सप्ताहाच्या निमित्ताने एक उच्चांक गर्दी झालेली आहे. आज दशमीचा दिवस आहे. आज जवळजवळ दोन अडीच लाख लिटर आमटी या ठिकाणी आतापर्यंत लागलेली आहे आणि शंभर ते सव्वाशे गावच्या ज्या भाकरी आहे त्यासुद्धा येत आहे आणि परिसरातल्या तीस पस्तीस गावाच्या भाकरी या सकाळीच दहा वाजेपर्यंत या ठिकाणी आलेल्या आहे.
सद्गुरू गंगागिरीजी महाराज, ब्रह्मलीन हरिभक्तपरायण नारायणगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने आणि सरलाबेट गोदाधामचे महंत मठाधिपती हरिभक्तपरायण रामगिरीजी महाराज यांच्या कुशल अशा नेतृत्वाखाली, अध्यक्षतेखाली या एकशे अठ्ठ्याहत्तराव्या सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. या सप्ताह कमिटीला मी लोकप्रतिनिधी या नात्याने धन्यवाद देईल का कमिटीने अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सेवा देण्याचं सहा महिन्यापासून काम केलेलं आहे. आजचा सप्त्याचा सहावा दिवस आहे.
आणि एक उच्चांक झाला का मी या ठिकाणी म्हणेल का महाकुंभ या ठिकाणी खऱ्या अर्थाने वारकऱ्यांचा भरलेला आहे. आणि म्हणून उद्या एकादशी आहे, योगायोग म्हणू का एकादशीची पंगत मी स्वतः आमदार या नात्याने खासदार संदीपानजी भुमरे साहेब आणि आमचं सर्व मित्रमंडळ, त्यामध्ये भाऊसाहेब तात्या असतील, बाबासाहेब पाटील असतील, साबीरभाई, सर्व मित्रमंडळ असे म्हणून उद्या आमची ही पंगत उपवासाची आम्ही त्या ठिकाणी करतोय. जवळजवळ तीनशे पोते शबुदाना आणि दीडशे पोते भगर आणि त्याच्या अनुसरून जे तेल लागल, शेंगदाणे लागतील, मिरची लागल, बटाटे लागल, हे सगळं व्यवस्था चोखपणाने आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्व कमिटीची आम्ही बैठक झाली. परंतु या निमित्ताने मुद्दाम सांगेल मी का परवा सप्त्याची सांगताय काल आहे आणि या काल्याच्या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, या ठिकाणी आदरणीय विखे साहेब, आदरणीय गिरीश महाजन साहेब, आदरणीय भुमरे साहेब, आदरणीय संजय शिरसाट साहेब, हे सर्व नेते मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने हजर राहणार आहे. मी सर्व भक्तांना विनंती करील का या सप्त्याचा समारोप पाहण्यासाठी आपण या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी यावं, ही सर्व भक्तांना मी विनंती करतोय.